नमस्कार, Mann ki Ashaमध्ये स्वागत आहे. हे पहा, मी बनवणार आहे मोड आलेल्या मुगाची भाजी आणि त्यासाठी पहा फोडणीसाठी जिरे, मोहरी, लसूण आणि कांदा हे छान असं परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये टाकूया मीठ चवीपुरतं, हळद टाकूया थोडी आणि मसाला टाकूया. जो कुठला मसाला आपल्याला वापराय वापरता घरामध्ये तो मसाला टाकायचा. आणि आता हे छान परतून झालेलं आहे कांदा, लसूण, जिरे, मोहरी. आता हे छान असा मसाला भाजून घ्यायचा. याच्यामध्ये बारीक गॅस केला आहे एकदम स्लो. आता हे छान असं भाजून परतून झाला मसाला की हे पहा आता मोड आलेले, हे पहा मोड आलेले मूग आहेत, कसे छान मोड आलेत पहा, हिरवे मूग असे छान. तर चला आता आपण हे स्वच्छ धुवून वगैरे खडा माती काय जाऊ नये म्हणून आता हे असे याच्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि पाणी टाकूया शिजण्यासाठी त्याला. तर चला अशा प्रकारे सगळे मूग टाकून घेऊया. आता याच्यामध्ये टाकूया शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट. शेंगदाणे भाजून बारीक केलेला कूट आहे हा. तर आपल्याला जेवढा वापरायचा तेवढा वापरू शकता, नाही टाकला तरीसुद्धा चालतो. आणि तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर थोडंच पाणी टाका मूग शिजण्यापुरतं. आणि जर रस्सा भाजी बनवायची असेल तर थोडं जास्त पाणी टाका. तर मी थोडंसं रस्साच बनवणार आहे, एकदम सुकी पण नाही बनवणार. आणि दहा मिनटामध्ये ही भाजी होते मुगाची. मूग शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता याला जर चांगली याला उकळी आली का बारीक गॅस करायचा थोडा मीडियम, आणि दहा मिनटामध्ये छान अशी आपली भाजी तयार होते लगेच. हे पहा झाला आता आपली भाजी शिजून छानपैकी. आणि आता टाकूया कोथिंबीर आपल्या वरनं. कोथिंबीर स्वच्छ धुवून वगैरे घेतली आहे. आता चला आपण पाहूया कशा प्रकारे शिजली आपली भाजी. हे पहा बारीक गॅस करून ठेवला. तर हे पहा अशा प्रकारे त्याला तरी वगैरे आली आहे. हे पहा ते आता तुम्हाला नाही दिसणार, कसं एकदम कलर नाही दिसत एवढा. हे पहा मी केली आता रस्सा भाजी केली आहे. कसं आपण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो, ही भाकरीबरोबर भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो, चपातीबरोबर. अशी छान झाली. मी अशी थोडीशी हातावर घेऊन खाऊन पाहिली, खूप म्हणजे खूपच छान झाली, एवढी टेस्टी टेस्टी झाली आहे. पहा पहा असे मुगाला कसे मोड आलेत पहा. चोवीस तास ठेवायचं बरं का, बारा तास तरी.
मोड यायला. म्हणजे आता आज भिजले ना मूग, आज रात्री भिजत घातले ना, उद्या सकाळी काढायचे आणि ठेवून द्यायचे कपड्यात बांधून किंवा एखाद्या चाळणीमध्ये असेच ठेवून द्यायचे झाकून. उद्या सकाळी दिवसभर ठेवायचे आणि उद्या रात्रभर ठेवायचे, असं एक दिवस आणि एक रात्र मोड यायला ठेवायचे. मग असे मोठे मोठे मोड येतात खूप आणि अजून टेस्टी भाजी लागते आणि खूप होतात मग, थोडे जरी असले ना तर खूप होतात. तर कशी वाटली माझी व्हिडिओ भाजी मुगाची छान अशी झटपट भाजी, तर नक्की सांगा कमेंट करून. खूप खूप धन्यवाद.